नमस्कार दोस्तों, आप देख रहे हो एमपी न्यूज चैनल, सामान्य जनता की बुलंद आवाज।
सुमनानं स्वागत करत आहोत, कारण तुमचं फार बिझी शेड्यूल आहे. काल साहेबांची आणि माझी क्रांती संघटनेच्या स्टेजवरती भेट झाली. साहेबांना मी सांगितलं, साहेब बोलले की वेळ भेटला तर जरूर येईल. साहेब बरोबर वेळेवर आपल्यामध्ये उपस्थित झाले. इथून पुढे साहेब आपल्या विहारातल्या मोठमोठ्या कार्यक्रमांना हजेरी लावतील अशी अपेक्षा व्यक्त करतो, कारण एवढ्या बिझी शेड्यूलमधून आता ही मोठी जबाबदारी आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत काम करणे, त्याच्यामध्ये मोठी पोस्ट असणे ही मोठी जबाबदारी आहे. साहेबांना बऱ्याच ठिकाणी उपस्थित होता येत नाही, परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो, पूज्य भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली जो काही नवीन मोठा प्रोजेक्ट छत्रपती संभाजीनगर वासियांच्या वतीनं उभा राहतोय, त्यामध्ये साहेबांचं फार मोठं योगदान आहे. चौक्याचं बुद्धविहार आपल्या सगळ्यांना माहित आहे, तिथेही साहेबांचं फार मोठं योगदान आहे. जे जे बुद्धविहार कार्यरत आहेत छत्रपती संभाजीनगरमध्ये, तर त्या बुद्धविहारांच्यासाठी आता पैसा नाही तर तुम्हाला काहीच करता येणार नाही. कार्यक्रम छोटा असो का मोठा असो, आणि तुमच्या आमच्या रुपयानं काय होणार आहे, तुमच्या आमच्या शंभरानं काय होणार आहे? तर असे दानशूर नेतृत्व समाजामध्ये आहे. आता साहेबांसारखे बरेच अधिकारी समाजात आहेत, परंतु ते समाजाकडे बघत नाहीत. पण असे हे अधिकारी की 24 तासापैकी 24 तास फक्त समाज हिताचा विचार करतात आणि सातत्यपूर्ण समाजामध्ये जाऊन समाजातल्या ज्या काही उणिवा आहेत त्या शोधण्याचा प्रयत्न करतात. विशेष म्हणजे अशोकजी येरेकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे जातो जेतवनामध्ये, त्यांच्या घराचं नाव जेतवन आहे आणि खरंच जेतवन आहे, आणि त्या जेतवनातला अनाथपिंड अशोकजी येरेकर आहे असं प्रत्येक भिक्खू तुम्हाला वापरून सांगेल. कारण अनाथपिंड याचं नाव सुदत्त होतं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सगळ्यांना गरम होते, मलाही गरम होते, म्हणून ते गरजेचं आहे तुमच्या पुढे येणे. सुदत्त त्याचं नाव होतं, परंतु त्याच्या दातृत्वामुळे त्याला लोक अनाथांचा नाथ म्हणू लागले, अनाथपिंडक म्हणू लागले. आणि म्हणून अशोकजी येरेकर साहेबांचं काम सुद्धा त्याच पद्धतीनं आहे. आम्ही अत्यंत लहानपणापासून पाहतोय, आम्ही तेव्हाही जायचो, आताही त्यांच्याकडे जातो, कधीही कुठल्याही भिक्षूला ते खाली हाताने येऊ देत नाही. पण ते पैसे देतात म्हणून मोठेपणा नाही बरं त्यांचा.
पैसा किती आणायचा ते मला सांगा, मी करोडो रुपये तुम्हाला आणून देतो. यापेक्षा देणारा माणूस किती आनंदानं आणि किती स्वाभिमानानं चिवराचा आदर राखून देतोय हे महत्वाचं आहे. एवढा मोठा अधिकारी तुम्ही पाहिलाय की इथे गुडघ्यावरती बसून नतमस्तक झाला. ही खरं धम्म उपासकाचं आदर्श दातृत्व आहे. आता बरेच लोक आमच्या असे आहेत, माझ्या फुगे तोंडाला देतात, 200ची नोट, 500ची नोट, 1000ची नोट, 5000, 10,000 फुगे तोंडाला देतात. तर तसे हे नाही आहे. आणि म्हणून या लोकांकडून हे आपण घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पैसा तुमच्या आमच्याजवळ प्रचंड पैसा आहे. मला गरीब समजू नका, मी लय पैशावाला आहे आणि तुम्ही सुद्धा पैशावाले आहे. पण पैशापेक्षा महत्वाचं काय माहिती आहे का? बाबासाहेबांचं काम करणं हे फार महत्वाचं आहे. तुमचा आमचा पैसा आणि गेल्यानंतर काही कामाचा नाही आहे. आणि म्हणून साहेबांच्या कार्यासाठी खरं तर अनेक दिवसापासून माझं चाललं होतं साहेबांना निमंत्रित करावं, साहेबांना निमंत्रित करावं, पण आज तो योगायोग आला. Thank you Rahul भाऊ, तुमच्यामुळे ते सगळ्या गोष्टी शक्य झाल्या. मी आज साहेबांच्या उर्वरित कार्यासाठी खूप खूप सदिच्छा, शुभेच्छा, मंगलमैत्री अर्पण करतो. आणि साहेबांना येणाऱ्या एका कार्यक्रमाचं आज निमंत्रण देतोय की साहेब, या पोरांचं जेव्हा बक्षीस वितरण कार्यक्रम असेल तेव्हा त्या कार्यक्रमाचे उद्घाटन करून आपण आम्हाला पाहिजे, कारण तो फार मोठा कार्यक्रम असतो. साहेबांनी तेव्हाही वेळ द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या समोर आपले मत मांडायला, भावना व्यक्त करायला, या विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्यायला येत आहेत सन्माननीय धम्म उपासक अशोकजी येरेकर साहेब, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, छत्रपती संभाजीनगर, अर्थात आधुनिक काळातले अनाथपिंडक.
जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक सम्यक संबुद्ध, कालच ज्या महामानवाची, युगपुरुषाची, विश्वरत्नाची आपण जयंती साजरी केली, असे आमच्या सगळ्यांचे सुखकर्ता दुःखहर्ता परमपूज्य बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, आचारांना नतमस्तक होतो. आणि ज्या ज्या महामानवांनी मानवाच्या कल्याणासाठी कष्ट आणि त्याग केलेला आहे, अशा सर्व महामानवांना, महामातांना मी नतमस्तक होतो. आज या ठिकाणी आमचे गुरु रत्नदीप थेरो यांनी मला या ठिकाणी बोलून माझ्याबद्दल बरंच वर्णन आणि फार मोठी पदवी, मी जी पदवी माझ्या PhD डिग्रीपेक्षाही मोठी समजतो, म्हणजे ती अनाथपिंडकाची. अनाथपिंडक ही पदवी आणि त्यांची जी काही करुणा आणि दानशूरता होती ती पूर्ण विश्वाला माहीत आहे. त्यांच्याशी माझी काही तुलना होऊ शकत नाही बांधवांनो, परंतु एवढी मोठी पदवी देऊन माझा या ठिकाणी सन्मान केला. हा सन्मान मी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी अर्पण करत आहे. आपल्याला माहीतच आहे की पुढचे जे मैत्रेय बौद्ध होणार आहेत ते आमचे मार्गदाता, आमचे सर्वे करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होणार आहेत. त्यांच्या कार्याला मी जो काही या ठिकाणी सन्मान आणि जे काही मी पारमिता या ठिकाणी अर्जित केलेली आहे ती बाबासाहेबांच्या कार्यांना आपल्या सर्वांसमक्ष अर्पण करतो. या ठिकाणी मी पाहतोय छोटे छोटे बालक आहेत, बालिका आहेत, त्यांच्यासोबत त्यांच्या बहिणी आहेत, आया आहेत, मावशी असतील, काकू असतील. ही धम्मवर्गाची शिकवण सुरू करण्यास मी तर म्हणेन 60 ते 65 वर्ष उशीर झालेला आहे आणि त्याचा दोष आम्ही सर्व उपासकांवर देतो. की बाबासाहेबांनी सांगितलं होतं की हा जो काही धम्मरथ आहे बांधवांनो, मी इथपर्यंत आणलेला आहे आणि त्यांना कल्पना देखील होती की हा रथ पुढे नेण्याची क्षमता माझ्या समाजामध्ये नाही. कारण की बोधिसत्वाचं प्रत्येक वाक्य आणि शब्द हा सत्य असतो, त्रिकालाबाधित सत्य असतो, याची जाण बाबासाहेबांना होती. त्यामुळे ते म्हणाले होते की हा रथ इथपर्यंत आणलाय मी, पण याला पुढे नेता आला तर न्या, परंतु त्याला मागे जाऊ देता कामा नये. मला खंत वाटते की हा जो रथ आहे, कालचं मी मिरवणुकीचं चित्र पाहिलं, अक्षरशः वाईट वाटलं. जल्लोष करणं मी समजू शकतो, परंतु डीजे आणि इतक्या विविध स्वरूपाचे आवाज, स्फोटक असे आवाज, ज्याच्यामुळं बऱ्याच लोकांचं काल प्रकृती बिघडली. खरं तर बाबासाहेब त्या ठिकाणी असते तर बाबासाहेबांना हे आवडलं असतं का?
नाही.
बसलं असतं का? बाबा म्हणून चार चार खानाखाली आपल्या मारले असते, आहे की नाही? बाबांना तो अधिकार आहे.
आणि मारल्यानंतर जो काही आवाज आला असता आपल्या गालाचा, त्याच्यापेक्षा जास्त आवाज, कर्कश आवाज कालच्या मिरवणुकीमध्ये होता. याचा अर्थ असा नाही की आपण मिरवणूक काढू नये, मिरवणूक जरूर काढाव्या, परंतु आमचे धम्मगुरु भिक्खू संघ जी आदर्श पद्धतीनं बाबासाहेबांची जयंती साजरी करण्याचं सांगतायत, त्यातल्या त्यात भिक्खू रत्नदीप असतील, आमचे भिक्खू ज्ञानरक्षित असतील, मागच्या 2 वर्षापासून ते सातत्यानं आवाहन करत आहेत की बोधिसत्वाची जयंती साजरी कशी करावी. काल साजरी केली, आज अर्धा समाज 12 वाजेपर्यंत झोपलेला होता. असं अपेक्षित नाही बांधवांनो. मला या ठिकाणी बुद्ध धम्मग्रंथाचा एक सार आठवतो, तो असा आहे की आपण सब्ब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचीत परियोदपनं एतं बुद्धान शासनं. काय म्हणतात बुद्ध? सब्ब पापस्स अकरणं, कुठलंही पाप आपण करू नये. कुसलस्स उपसंपदा, नेहमी कुशल कर्म करावे, नेहमी पुण्य कर्म करावे. कालच्या जयंतीमध्ये जे काही मी जवळून कार्यकर्ते पाहिले, ते खरंच गोष्ट होते का? 90% लोक त्या मिरवणुकीमध्ये पंचशिलेचं पालन न करता आले होते. तळपायाची आग मस्तकाला गेली, परंतु काहीच करू शकत नाही, कारण की समाज आहे, समाजातले मुलं आहेत. असे जर वागायला लागले तर हा जो काही रथ बाबासाहेबांनी आणलेला आहे बांधवांनो, भगिनींनो, तो फार मागं जाणार आहे. आणि हा मागं जाऊ नये यासाठी लहान मुलं, जसं तुम्ही पोळ्या बनवतात ना, उंडा तयार करतात, हे उंड्यासारखे आहेत. यांचे चित्त आणि मन उंड्यासारखे आहेत, नाजूक आहेत. याला जसा आकार द्याल, यांच्यावर जसे संस्कार टाकाल, तसे ते घडतील. आज मला यांच्यामध्ये जुन्या काळातला आमचा भिवा बाबासाहेब दिसतो आहे आणि बाबासाहेब घडवण्याचं काम आदरणीय भिक्खू रत्नदीप थेरो या ठिकाणी करत आहे. यापेक्षा आणखी काय उपमा देऊ मी? बाबासाहेब तुमच्यामध्ये निर्माण होणार आहे.
आणि मी या ठिकाणी जाहीर करतो, माझ्याकडे जे काही मागण्या मांडलेल्या आहेत अतिशय तुटपुंज्या आहेत. विहारासाठी, धम्मकार्यासाठी माझा सातत्यानं पैशाचा प्रवाह सुरू असतो, याची कल्पना भिक्खू संघाला सुद्धा आहे. तर या ठिकाणी पहिलं, दुसरं आणि तिसरं जे बक्षीस भत्ते जे आपण देणार आहात ते सर्व रक्कम मी माझ्या स्वकष्टाच्या पैशातून देणार आहे.
वा वा वा.
दुसरी गोष्ट, या ठिकाणी भिक्खूंनी मला बोलून दाखवलं की फॅन किंवा AC, भंतेजींनी सुचवावं, फॅन घ्यावेत किंवा AC घ्यावेत, माझ्याकडे यावेत, त्याचे पैसे घेऊन जावे आणि तुम्हाला जसा लागेल फॅन असेल, AC असेल, ते या ठिकाणी फिट करावा.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या उद्या.
आणि या सगळ्या गोष्टी येत्या 7 दिवसाच्या आत आपल्याला करायच्या आहेत, कारण की तुम्हाला या ठिकाणी धम्मवर्गाचं प्रशिक्षण घ्यायचं आहे, बुद्धाच्या धम्माला चांगल्या प्रकारे समजून घ्यायचं आहे. पहिल्या सत्रामध्ये, पहिल्या खंडामध्ये बोधिसत्वाचं बुद्धत्व, बोधिसत्वाला बुद्धत्व कसं प्राप्त झालं याचं आकलन मला वाटते आपल्याला झालेलं आहे. आता हा बुद्ध सम्यक संबुद्ध पुढे दीक्षा देणार आहे, उपासकांना दीक्षा देणार आहे आणि त्यांना जो काही बुद्ध आणि बुद्धत्वाचा प्रवास आहे समजलेला आहे, उमगलेला आहे, ते आता जनतेला सांगणार आहे, उपासकांना सांगणार आहे, उपासिकेला सांगणार आहे. म्हणजे जे जे आपल्याशी ठावे ते ते इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन, है ना, असं आपण एक मन आहे.
सकल जना.
जे जे मला माहीत आहे बुद्ध धर्माचे विषयी, जे काही मला ज्ञान आहे ते आपण इतरांना सांगितलं पाहिजे, नेहमी चर्चा केली पाहिजे. बऱ्याच वेळा आम्ही बसतात लहान असताना आमच्या मनात माहीत नव्हतं त्यावेळेस, मित्रांना सांगत नव्हतो. एखादं गणित समजा आलं, मी चटकन उत्तर लिहून सरांना दाखवायचो आणि मला बक्षीस मिळायचं, पण मी लपून ठेवायचो उत्तर. पण मला त्यावेळेस माहीत नव्हतं की मी जर समजा बाजूच्या 2-3 मुलांना समजून सांगितलं असतं तर माझ्यासोबत तेही शिकले असते चांगले. म्हणजे जे जे ज्ञान आम्ही घेतो ते इतरांना चटकन सांगत राहायचं, चर्चा करत राहायची. म्हणजे काय होतं की तुमचं ते गणित तुम्ही एकदा सोडवता, सांगताना दुसऱ्यांदा सोडवता, तिसऱ्यांदा सांगितलं की तिसऱ्यांदा सोडवता, तुमची प्रॅक्टिस होते. त्यामुळे जे काही नॉलेज असेल आपल्याला ते इतरांना सांगायचं. आजीला सुद्धा काही माहीत असेल तर त्यांनी त्यांच्या सुनेला असेल, मुलीला असेल, मुलांना असेल, नातवांना आहे, त्या माहिती सांगायच्या. आमचे आई आणि वडील आता नाही, माझ्या वडिलांना त्या काळात भगवद्गीता असेल, रामायण असेल, महाभारत असेल, पूर्ण पाठ होती.
जुने संस्कार होते, परंतु ज्यावेळी बाबासाहेबांनी धर्मांतर केलं, घरातले सगळे मळकट 25 कोटी 33 कोटी काय होते ते त्यांनी उचलून नदीत फेकले. त्याला साक्षीदार मी आहे. अशा प्रकारची धम्मक्रांती करणारे बाबासाहेब आंबेडकर आणि धम्मक्रांतीच्या मार्गावर आपण आता पाय ठेवत आहोत, प्रवास करत आहोत. तुमची नेहमी प्रगतीच होणार आहे. बुद्धाचं एक जर तत्वज्ञान आणि एक जर समजा कवन आपण फॉलो केलं तर तुम्हाला आयुष्यामध्ये यश आणि यश आणि यश येणार आहे. माझ्या सोबत मित्र आहेत जे संघटनेमध्ये काम करतात, पत्रकार बंधू आहेत, ते सुद्धा संघटनेमध्ये काम करतात. त्यांना मी फक्त एकच सांगेल, बाबासाहेबांच्या चळवळीचा, धार्मिक चळवळीचा, सामाजिक चळवळीचा, राजकीय चळवळीचा, आर्थिक चळवळीचा जर अभ्यास केला तर बाबासाहेबांनी ज्या ज्या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलेलं आहे, सुरुवात केलेली आहे, त्यांना सातत्यानं त्या ठिकाणी यश आलेलं आहे. त्याचं एकच गमक आहे, ते म्हणजे शिलेचं पालन. बाबासाहेब ज्यावेळी संसदेमध्ये जायचे, सगळे तिथले खासदार लोक, सगळे नेते लोक उठून उभे राहायचे. का बरं? बाबासाहेब श्रीमंत होते का? नाही. काय होते? बाबासाहेब शीलवान होते. आणि हे शील, हा सुगंध जो दाही दिशांनी पसरतो, तो सुगंध कुठून आला? तथागत गौतम बुद्धाच्या धम्मातून आलेला आहे. आणि एवढा सुंदर धम्म बाबासाहेबांनी आम्हाला दिला, हा फार मोठा उपकार आमच्यावर केलेला आहे. या उपकाराची जाण सातत्यानं खातो तो घास आणि घेतो तो श्वास त्यावेळी असली पाहिजे. मी ज्यावेळेस माझ्या कार्यालयात बसतो, भंतेजी, कार्यकारी अभियंता म्हणून मी काम ज्यावेळेस करतो, सातत्यानं मला माझ्या समोर तथागत गौतम बुद्ध, बाबासाहेब आंबेडकर आणि आंबेडकरांचे तीन गुरु तथागत गौतम बुद्ध आहेत, महात्मा फुले आहेत आणि संत कबीर आहेत, यांचे सगळ्यांचे चेहरे सातत्याने मला दिसत असतात. तुम्हाला शक्य असेल तर एका वेळेस माझ्या कार्यालयात या. कार्यालय मी पूर्ण बुद्धमय केलेलं आहे आणि माझा स्टाफ, कुठल्याही स्टाफला विचारा की येरेकर साहेबांचा स्वभाव कसा आहे, तुम्हाला सांगतील की सगळं समजून सांगणार आहे, कधी रागवणार नाही आणि काम करून घेणार. आणि त्यांना एक बुद्धिस्ट माणूस अधिकारी कसा असावा याचा अभिमान त्यांना वाटला पाहिजे. असं माझं वर्तणूक मी ठेवलं पाहिजे. बाबासाहेब म्हणायचे की बाबा, रस्त्यावर चालत असताना एखादा बुद्धिस्ट माणूस कसा ओळखावा, त्याच्या चालण्यावरून, बोलण्यावरून, चेहऱ्यावरून, वागण्यावरून तो ओळखू यावा. अशा प्रकारचा बदल आपल्यामध्ये झाला पाहिजे. तरच बाबासाहेब म्हणायचे की हा पूर्ण भारत बुद्धमय मी करणार आहे. बुद्धमय बाबासाहेबांनी भारत केलेला आहे संविधान देऊन. संविधानामध्ये तुम्ही बघाल, पूर्ण बुद्ध तत्वज्ञान आहे. त्यामुळे बाबासाहेबांनी बुद्धमय भारत केलेला आहे. आपल्याला खऱ्या अर्थानं त्याचा आता प्रारूप आणि एक योग्य रूप द्यायचं आहे. आणि भारतच नाही तर हे विश्व आपल्याला बुद्ध रूप करायचं आहे, बुद्धत्वाकडे घेऊन जायचं आहे. तरच या जगामध्ये शांती नांदेल, शांतीचा प्रवाह नांदेल, आपली मैत्री भावना वाढेल. जास्त न बोलता या ठिकाणी आपण मला बोलवलं. मला वाटते 127 ते 28 बौद्धविहार आहेत औरंगाबादमध्ये. सातवाहन नावाचं मला वाटतं एकमेव बौद्धविहार आहे. दुसरीकडे सातवाहन नावाचं बौद्धविहार मी पाहिलं नाही. म्हणजे या विहाराचं वैशिष्ट्य आहे की या विहारामध्ये धम्मवर्ग सुरू आहे. असं हे एकमेव वैशिष्ट्यपूर्ण बौद्धविहार आहे. या विहाराला मोठं करा आणि मोठं करण्यासाठी जे काय माझ्याकडनं लागेल न मागता मी तुम्हाला देणार आहे. फक्त तुमच्या भावना माझ्यापर्यंत तुम्ही पोहोचत जा. आणि जोपर्यंत मी त्या खुर्चीवर आहे, तुमच्या भावना ओळखून तुम्हाला देण्यासाठी माझ्याकडे बाबासाहेबांची शक्ती आहे, पेनाची शक्ती आहे, पेनाची ताकद आहे. मी तुम्हाला जरूर मदत करणार आहे. या ठिकाणी तुमचे पुनश्च आभार मानून मला या ठिकाणी बोलवल्याबद्दल मी भंतेजींचं पुन्हा एकदा आभार मानतो. आणि भंतेजीनं मला अनाथपिंडक या शब्दामध्ये माझा गौरव केला, त्याबद्दल पुन्हा एकदा भंतेजींचं मी स्वागत करतो. साधू, साधू, साधू. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.